कधी तुळापूरला तुम्ही गेला असाल, बघितले ना इंद्रायणी नदी, ती भीमा इंद्रायणी नदी संगम बघितलाय का? बोटवर करा बघ की तुळापूरला गेल्या तर संगम बघितला आई बऱ्यापैकी लोक. दादांनो, तुम्ही कधी गेलाय का, तो विचार केलाय का नाही मला माहीत नाही, पण पुन्हा गेला ना आवर्जून जाऊन बघून या. मी आतापर्यंत बघितलंय, मला एकदा पण नाही दिसलं. त्या भीमा बामा इंद्रायणीच्या संगमावरती जायचं, बसायचं आणि फक्त बघायचं पाणी कुठून कुठं वाहतंय, काय पाणी कुठून कुठं वाहतंय. एवढा मोठा संगम आहे दादांना, पण कळतच नाही पाणी कुठून येतंय आणि कुठं येतंय. इतकी स्तब्ध आणि शांत वाहते ते भीमा नदी इंद्रायणी. किती वाहते कळत नाही आपल्याला. मी बोलायचं म्हणून बोलत नाही बरं का दादांनो, प्रयोग करायचा असेल तर आवर्जून तुळापूरला जावा, त्या संगमावरती बसा आणि बघा फक्त पाना किती उसळत्या लाटात येतंय का कुठून येतंय, कुठं चाललंय, कुठं येतंय. दादांनो, त्या वाहणाऱ्या लाटा सुद्धा इतक्या शांत आहे ना, इतकं स्थिर वाहत आहे ना पाणी. ज्यावेळी चिंतन करताना असं वाटतं त्या भीमा भामा इंद्रायणी ते रक्त माझ्या शंभूराजांचं इतकं पाहिलंय, इतकं ते रक्त त्या पाणीमध्ये इतकं सामावलंय की दादांनो, ती भीमा भामा इंद्रायणी व्हायचं सुद्धा त्यांनी स्वतःला थांबवलंय. अजूनही शांत वाहते दादांनो ती, जणू तिथं संगमावरती गेल्या वाटतं. ते भीमा भामा इंद्रायणी त्या संगमावरती, त्या संगमाने माझ्या शंभूराजांच्या केलेला सगळ्यात मोठा अभिवादन आहे.